नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केली आहे लहान मुलांनाही आवडेल अशी कुकरच्या 2 शिट्टीतच तयार होणारी, अजिबात कडू न लागणारी अशी कारल्याची रसभाजी. बघा ती रसरशीत कशी छान झाली आहे. ती कशी केली ते आता आपण बघूया. ह्या भाजीसाठी आपण ही 3 मध्यम साईजची कारली घेतलेली आहेत आणि असे ह्या कारल्याचे मध्यम साईजचे तुकडे करून 1-2 तासापूर्वी ह्या कारल्यांना आपण मीठ लावून ठेवलेलं आहे. पहिल्यांदा आपण आता ह्या कारल्याच्या फोडींमधलं पिळून असं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ही त्याबरोबरच 2 चमचे हरभऱ्याची डाळ मी ही पाण्यात भिजत घातलेली, ह्यामधलं पण पाणी काढून घेऊया. आणि कारलं पिळून झालं की आपण भाजी कशी करायची ते बघणार आहे. बघा आता कुकर आपला गरम झालेला आहे. ते साधारण आपण हे 2 ते 3 चमचे कारल्याची भाजी असो, लोणचं असो किंवा भरली कारली परतायची असो, कारल्याला थोडासा तेलाचा जास्तीचा वापर करावा लागतो. हे 3 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये टाकूया हे छोटा अर्धा चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरे आणि ह्या बारीक चिरलेला मध्यम साईजचा एक कांदा. कांदा हा थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा कारल्याला फार भाजायचा नसतो. असा 1-2 मिनटं फक्त परतून घेऊया. बघा कांदा भाजून झालेला आहे. त्यात आता टाकूया ही पिळून काढलेल्या कारल्याच्या फोडी आणि त्याबरोबरच ही भिजवलेली हरभऱ्याची डाळ. आता थोडा वेळ आपण ह्या कांद्याबरोबर चांगलं परतून घेऊया. तेलात फोडी परतल्यामुळं आणि कांद्यातल्या गोडीमुळं आपल्या कारल्याचा कडूपणा कमी होतो. म्हणून बघा आता 2 मिनटं परतल्यानंतर कारलं आणि डाळ पण आपली कशी छान मऊ झालेली आहे. आता त्यामध्ये टाकूया ही 1 चमचाभर कांदा लसूण चटणी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. चवीपुरतं मीठ. आता जरा वेळ परतूया.
आता टाकूया थोडीशी हळद. हळदीमुळं भाजीला आपल्या कलर छान येतो. आता टाकणार आहे ही मूठभर कोथिंबीर, 2 चमचे हे सुकं खोबरं बारीक केलेलं आणि 6-7 लसूण पाकळ्या हे एकत्र मी ठेचून घेतलेलं आहे. ते पण आता परतून झाले. आता त्यामध्ये टाकणार आहे हे चिंचेची 2 बुटकं आणि हा चमचाभर बारीक केलेला गूळ. आणि हे आता चांगलं आपण एकजीव करून घेऊया. बघा आता असं मिनिटभर परतल्यानंतर आत्ताच ही भाजी सुकी भाजी केल्यासारखी कशी छान दिसायला लागलेली आहे. तर आपल्याला ही रसभाजी करायची आहे. त्यात आता आवश्यकतेनुसार आपण पाणी टाकून घेऊया. साधारण आपण हे एक वाटीभर पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यात टाकूया भाजलेल्या शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट हे 2 चमचे. एकदा हलवून घेऊन आता हे कुकरचं झाकण बसवून घ्यायचं आहे. आणि या कुकरच्या आपण आता 2 शिट्ट्या करून घेऊया. कारलं बघा नेहमी झाकून शिजवावं म्हणजे त्यामधला कडूपणा कमी होतो. आता ह्या कुकरच्या मी 2 शिट्ट्या करून घेते. बघूया आता कुकरची आपल्या वाफ गेली आहे. बघा कशी छान आपली कारल्याची रसभाजी तयार झालेली आहे. हे आता मी सर्व करते. बघा मैत्रिणींनो, माझी ही कारल्याच्या रसभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत अशाच वेगवेगळ्या साध्या सोप्या रेसिपी घेऊन. घरचं खा, निरोगी रहा. धन्यवाद.